MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. विद्यार्थ्यांनो, यशाचे शिखर गाठायचं असेल तर चांगल्या स्वप्नाचा पाठलाग करा, असे आवाहन लातूर शाहू कॉलेजचे माजी प्राचार्य व्ही बी पाटील यांनी म्हसवड येथे केलं. क्रांतीवीर शैक्षणिक संकुल म्हसवड येथे विद्यार्थ्यांसाठी नीट आणि जेईई मार्गदर्शन शिबिर आयोजित केले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था प्रमुख ऋषीरत्न विश्वंभर बाबर होते. यावेळी प्रमुख मान्यवर म्हणून प्राध्यापक चंद्रकांत विभूते, प्राचार्य विठ्ठल लवटे, मुख्याध्यापक अनिल कुमार माने इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राचार्य व्ही बी पाटील म्हणाले, आजचे जग हे प्रचंड स्पर्धेचे जग आहे. इयत्ता 10वी 12वी हा विद्यार्थ्यांच्या जीवनातील टर्निंग पॉइंट असतो. याच वेळी राष्ट्रीय स्तरावरील नीट आणि जेईई परीक्षा असते. राष्ट्रीय स्तरावरील या परीक्षेमधून वैद्यकीय पदवीच्या देशातील 1 लाख जागेसाठी अंदाजे 25 लाख विद्यार्थी परीक्षा देत असतात. पुढे बोलताना प्राचार्य पाटील म्हणाले, राष्ट्रीय स्तरावरील विविध परीक्षेसाठी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मार्गदर्शन मिळत नाही. क्रांतीवीर शैक्षणिक संकुलाने या कामी विविध शैक्षणिक उपक्रम राबवल्याने त्याचा फायदा ग्रामीण भागातील गुणवान विद्यार्थ्यांना होणार आहे. यावेळी संस्थापक प्राध्यापक विश्वंभर बाबर यांनी प्रास्ताविक करून क्रांतीवीर संकुलातील उपक्रमाची माहिती दिली. सूत्रसंचालन प्राचार्य विठ्ठल लवटे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार समाधान चव्हाण यांनी व्यक्त केले. MAN CHOUFER NEWS प्रतिनिधी धनंजय पानसंडे, म्हसवड. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.